नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 6 ऑगस्ट. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नांदेड, उमरखेड, हिंगोली, वाशिम, पुसद, लोणार, जिंतूर, परभणी, आदिलाबाद तसेच वाणी, चंद्रपूर, आसिफाबाद, निर्मल या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर संभाजीनगर तसेच जालना तसेच चिखली, सिल्लोड, लोणार, जिंतूर, पैठण, माजलगाव तसेच अंबड, परतूर, जिंतूर या ठिकाणीसुद्धा सकाळ सुमारास मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच बीड, माजलगाव, परभणी, परळी, अमदापूर, काईज, जामखेड या ठिकाणीसुद्धा पावसाचं वातावरण असणार आहे. काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हवासुद्धा त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा चालण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की नाशिक विभागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर सिन्नर, निफाड, मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तेलवड या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं हे ढगाळ असणार आहे. श्रीरामपूर तसेच जुन्नर, घारगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, श्रीरामपूर, संगमनेर, राजूर या ठिकाणी सुद्धा सकाळचं वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. मुंबई साईड जर बघितले आपण तर सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, सातारा, वडूज या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. पुणे भागात जर बघितलं तर पुणे, जेजुरी तसेच बारामती, इंदापूर, करमाळा, दौंड, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, सांगोले या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तुम्ही जर बघितले अहिल्यानगर भागात तर जामखेड तसेच बीड, अळकुटी, मंचर, जुन्नर, घारगाव, शिरूर, राळेगाव, खाडा तसेच राहुरी, कर्जत, करमाळा या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा सकाळी सुमारास पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. पाथर्डी तसेच भगूर, पैठण या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे पावसाचं आहे, तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. संभाजीनगर भागात जर बघितलं तर संभाजीनगर भागात थोडासा हलका स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर जालना, अंबड या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडण्याचा दाट अंदाज सकाळी सकाळी येत आहे. आपण जर सुमारे 12च्या 1च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये मग किती मोठा बदल पडतो आपण ते पण बघूया. तुम्ही बघू शकताय की नाशिक विभागामध्ये नाशिक, इगतपुरी तसेच त्र्यंबक, मनमाड, मालेगाव या ठिकाणी दुपारच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगरचा भाग जर बघितला तर राळेगाव, शिरूर, अळकुटी या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दुपार सुमारास येत आहे. खडा, जामखेड, पाथर्डी, शिरूर, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, करमाळा, राहू, सासवड, बारामती, लोणंद, फलटण तसेच सातारा हा जो पट्टा दिसतो आहे आपला वडूज या ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसंच करमाळा, परांडा, कुर्डवाडी, इंदापूर, अकलूज, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्या हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर भगूर, पाथर्डी, बीड, गेवराई तसेच जामखेड, कलाम, काईज, माजलगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण दुपारच्या सुमारास ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे पावसाचंसुद्धा दिसणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. संभाजीनगर, जालना, अंबड तसेच देऊळगाव राजा या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच चिखली, बुलढाणा, अजंठा, मेहकर, लोणार, देऊळगाव राजा, सिल्लोड, कन्नड या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला गडद अंधार किंवा दाट ढगाळ हवामान आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर धुळे, परोळा, एरंडोल, अंमळनेर, चोपडा, जळगाव, भुसावळ, नेवी, रेवर, बुऱ्हाणपूर या ठिकाणी मात्र हवामान कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. आपण जर 6च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये बघू का कोणता फरक पडतो. आपण बघू शकतो की पुणे भागामध्ये पुणे, जेजुरी, बारामती, सातारा तसेच लवासा या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर कोल्हापूर, सांगली, निपाणी, जत, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. विजयपूर, लेंडी, अफलाजापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस हलक्या स्वरूपात पडू शकतो. तर वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तसेच जुन्नर, इगतपुरी, मंचर, खेड तसेच चाकण या ठिकाणी सुद्धा हा पाऊस दमदार असणार आहे, जोरदार असणार आहे. श्रीरामपूर, वैजापूर, पैठण, जालना, मनमाड, नाशिक या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पाऊस जोरदार पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. चिखली, लोणार, जालना, खामगाव या ठिकाणी सुद्धा हा पाऊस ढगाळ वातावरणाबरोबर हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. आपण जर 10च्या 11 सुमारास बघितलं तर पूर्णतः बघू शकतो आपण की वातावरणामध्ये पूर्णतः वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. फक्त बीड, लातूर, बिदर, कलबुर्गी तसेच रायचूर, कर्नूल या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला ठिकाणी येत आहे. तसेच नाशिक, पालघर, वाडा, मुंबई, ठाणे तसेच पुणे, दापोली, सातारा या ठिकाणी मात्र संध्याकाळी सुमारास पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. तर ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट.
उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एक अपडेट घेऊन येणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.